ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे अर्जुन फोन करतो आणि आता सगळं सत्य रविराजांना सांगतो. अर्जुन रविराजांना आता खूप महत्त्वाची गोष्ट सांगतो, म्हणजे शिवानीची, ज्या शिवानीची साधवची तू साक्ष काढली होतीस ना सिनियर, ती शिवानी जाधव खोटी आहे हे मी तुला सांगितलं होतं, पण उद्या कोर्टाची हिअरिंग आहे, तर मला वाटते मागच्या वेळेला तू शिवानीची साक्ष काढली होतीस, तर या वेळेला तू तिकडे यावंस आणि शिवानीची शहानिशा करावी. म्हणजे मागच्या वेळेला शिवानी खोटं बोलत होती की आत्ता शिवानी खरं बोलते, हे तू जरी केस सोडली असलीस ना तरीसुद्धा तू तिकडे यावंस आणि मला मदत म्हणून हे करावंस. यावरती रविराज म्हणतो, मी तुला ऑलरेडी म्हटलंय, तुला जी काही मदत हवी असेल ना ती मदत करायला मी तयार आहे, मी उद्या कोर्टात येईन. यावरती आता मात्र इकडे अर्जुन सांगतो, तू एक काम कर, तू म्हणजे ना तन्वीला याबद्दल काही बोलू नकोस, कारण ती साक्षी आहे ना ती खूप हुशार आहे, साक्षी हुशार आहे आणि ती साक्षी या सगळ्यामध्ये जर का तिला कळलं की हे सगळं घडतंय म्हणजे तन्वीकडून काही माहिती काढून घेतली, साधी भोळी तन्वी आपली पटकन काही बोलून बसेल, असं म्हणत अर्जुन आता रविराजशी सुद्धा खोटंच बोलतो तन्वीबद्दल की तन्वी किती डॅम्बिस आहे त्याला माहिती असतं, पण आत्ता सध्या आपलं काम करून घेणं बाकी आहे. आणि त्यामुळे आता मात्र इकडे समजतं की या सगळ्यामध्ये रविराज म्हणतात ठीक आहे, म्हणजे मी या सगळ्यामध्ये तू म्हणशील ना तेच करेन. अर्जुन म्हणतो तू त्या वेळेला हजर राहा आणि ज्या वेळेला मागच्या वेळेला कसं मी तुझी केस घेतली होती त्याचप्रमाणे तू माझी केस आता घ्यायची आणि अचानकपणे तिला प्रश्न विचारायचे. आणि जी गोष्ट आता या सगळ्यामध्ये आपल्याला महत्त्वाची करायची आहे ते म्हणजे त्या दिवशी रात्री साक्षी आश्रमात होती हे सुद्धा सिद्ध करायचं आहे. रविराज म्हणतात तू काळजी करू नको, मी येत. इथे आता चैतन्य सांगत असतो, साक्षी कोर्टाच्या हिअरिंगच्या वेळेला मला असं वाटतंय तू तुझे कोणी दुसरे वकील असतील तर त्यांना पाहशील का, कारण मला इतका अनुभव नाहीये, मग मला अर्जुनने या सगळ्यामध्ये अडकवलं तर? यावर ती साक्षी म्हणते चैतन्य मला वाटतंय तू बरोबर बोलतोयस, पण तू त्या वकिलांना असिस्ट करशील ना? यावर चैतन्य म्हणतो तू काळजी करू नकोस. यावर साक्षी म्हणते मला तुला अजून एक सत्य सांगायचं आहे. चैतन्य म्हणतो सत्य? कसलं सत्य? यावरती साक्षी सांगते चैतन्य मी तुला अजून एक गोष्ट सांगू इच्छिते की या सगळ्यामध्ये मी तुझ्यापासून एक गोष्ट लपवून ठेवली होती, म्हणजे त्या रात्री खरं तर मी दारू पिऊन कुठेच गेले नव्हते. यावर चैतन्य विचार करतो ही मला का खरं सांगते? चैतन्य म्हणतो काय, मग तू खोटं का बोलली होतीस? यावरती साक्षी सांगते अरे मी खूप घाबरले होते, इतके घाबरले होते की काय म्हणावं काय नाही मला खरंच काही कळत नव्हतं, म्हणून मी तुला हे सगळं सांगितलं. या सगळ्यामध्ये मला खूप टेन्शन आलं रे की आता काय करू, मी खूप खोटं बोलले, म्हणजे मी खून तर नाही केलेला आहे, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? चैतन्य म्हणतो माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, पण मग तू खोटं का बोललीस? चैतन्य आपला मोबाईल चालू करतो आणि रेकॉर्डिंग सुरू करतो. त्यावरती साक्षी सांगते अरे सांगू का, माझ्याकडे कोणताही ठोस पुरावा नव्हता की मी तिकडे नव्हते, मग त्यावरती मला अण्णांनी सांगितलं, हे अण्णा मला म्हटले की तू असं असं कर आणि अण्णांनी माझ्याकडून हे सगळं करून घेतलं आणि कोर्टात खोटं बोलायला सांगितलं. मला खरं तर हे करायचं नव्हतं, सत्याची साथ देत मला लढायचं होतं, पण अण्णांच्या बोलण्याला मी भुलले आणि त्यामुळे मी हे सगळं केलं असं म्हणत ती आता चैतन्यचं सगळं हे अण्णांवरती फाडते आणि अण्णांच्या नावाने चैतन्याला सगळं सत्य सांगते. चैतन्य विचार करतो, ही तर साक्षी खूप पोहोचलेली केस आहे, म्हणजे वेळेला आपल्या बापाला पण भरीस पाडायला कमी नाही करत आहे. बाप पण तसा आणि लेक पण तशीच. त्यावरती चैतन्य म्हणतो, ठीक आहे, पण हे सगळं तू कोर्टात सांगशील का? साक्षी सांगते, हो सांगेन ना मी हे कोर्टामध्ये. चैतन्याच्या हातात एक पुरावाच सापडतो. त्यावरती इकडे आता सायली हिअरिंगच्या वेळेला निघते आणि देवाला हात जोडून उभी असते आणि आज तरी मधुभाऊंना जामीन तरी मिळवते. म्हणजे केसची आजच्या आज सुनवाई होणार नाही मला माहिती आहे, पण या सगळ्यामध्ये मधुभाऊंना आज जामीन मिळाला तर ते सगळ्या माणसांना भेटतील, सगळ्यांशी बोलतील चालतील आणि आज तरी मधुभाऊंना जामीन मिळू दे असं म्हणत सायली देवाची प्रार्थना करत असते. फायनली देवाला नमस्कार करून शिवानी आणि आता इकडे सायली कोर्टात जायला निघतात. त्यावेळेला कोर्टात निघत असताना सायली सांगते, हे बघ शिवानी, म्हणजे आता कोर्टात तुला डगमगायचं नाहीये, तुला कोर्टामध्ये कोणत्याही प्रकारची शिक्षा होणार नाही, ही जबाबदारी माझी, कारण तू कोर्टामध्ये अर्जुन सर तुला माफीचं साक्षीदार म्हणणार आहेत. त्यामुळे तुला कशा प्रकारे धमकवलं, धमकवून तुझ्या आईला मारण्याची कशी धमकी दिली हे सगळं सत्य सांग. तुझ्या आईला कसं हे करून ठेवलं होतं ओलीसरून ते पण सांग आणि मग अर्जुन सर तुझी बाजू योग्य त्या पद्धतीने मांडतील असं म्हणत आता मात्र इकडे फायनली कोर्टामध्ये सगळेजण येतात. तोपर्यंत नागराज आणि प्रियाचं काहीतरी वेगळं चालू असतं. प्रिया सुद्धा कोर्टामध्ये यायला निघते. नागराज म्हणतो, हे बघ आज कोर्टात बॉम्ब फुटणार आहे, मला वाटते जरा तू आज जा गेलीस तरी बरी. यावरती प्रिया म्हणते, अहो पण मी नाही गेले तरी सुद्धा कोर्टामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तेव्हा नागराज म्हणतात, तुझ्या न जाण्याने काय प्रॉब्लेम होणार आहे, एकतर दादा पण तिकडे जाणार आहे, उगाच पटकन तुझी साक्ष कोणी काढली तर. यावरती मग आता नागराज प्रियाला घाबरवतो. मग प्रिया कोर्टामध्ये जाण्याचं टाळते. प्रिया आणि नागराज हे दोघंही कोर्टात जाणं टाळतात, कारण आता काहीतरी अर्जुनला पुरावा सापडला आणि उगाच आपण तिकडे गेलो आणि देखल्या तेव्हा दंडवत आणि आपली साक्ष काढली तर, या भीतीने दोघं जण तिकडे जाण्याचं टाळतात, दोघं जण घरीच थांबतात. फायनली कोर्टाची हिअरिंग होते. आता मात्र चैतन्य तिकडे हजर असतो आणि चक्क रविराजांना बघून जरा आता धक्का बसतो, तो म्हणजे साक्षीला जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे आता रविराज किल्लेदार इथे काय करतोय आणि चैतन्य केस लढतोय, मग पवार अरविंद पवार कुठे आहे? अरविंद पवार आलेले नसतात. आता मात्र खूप मोठा हे होतो की आता माझी बाजू लढणार तरी कोण, हा चैतन्य मूर्ख असं म्हणत साक्षी हादरते. तोपर्यंत जज साहेब म्हणतात, ठीक आहे, तुम्ही कोर्टाचा वेळ न घालवता केस सुरू करा, पण या याचे मधुभाऊंचे जे वकील आहेत अर्जुन सुभेदार ते कुठे आहेत? यावरती आता मात्र कोर्टामध्ये मधुभाऊंना हजर केलेलं असतं आणि आता रविराज म्हणतात, हो त्यांचे वकील येत आहेत, पण तोपर्यंत त्यांची केस लढण्यासाठी त्यांनी मला सांगितलेलं आहे आणि कोर्टासमोर तसेच कागदपत्र सुद्धा सादर केलेले आहेत.
कोर्टासमोर सादर केलेले कागदपत्र पाहत मग वकील आता रविराजांना कोर्टासमोर हिअरिंग करण्याची परवानगी देतात. तितक्यात अर्जुन येतो आणि पुढची केस सुरू करतो आणि त्यानंतर रविराज किल्लेदार एका खास साक्षीदाराची साक्ष घेतील असं सांगतो. त्यावरती अर्जुन म्हणतो, त्या रात्री ज्या वेळेला तुम्ही कोर्टामध्ये होतात त्यावेळेला ज्या वेळेला इथे कोर्टामध्ये तुम्ही काय सांगितलं ते पुन्हा सांगू शकता का? म्हणजे तुम्हाला दारू पिला होता, तुम्ही तिकडे गेला होता, हे सगळं सत्य तुम्ही एकदा कोर्टासमोर सांगाल तर बरं होईल. आता मात्र तिची ततपप व्हायला लागते. सायली हे सगळं पाहत असते आणि त्याच वेळेला प्रिया विचार करते, काय सांगू, म्हणजे ह्यांनी मला अडकवण्यासाठी हा ट्रॅप रचलाय का? आत्ता जर का मी तोंडाने खरं सांगितलं तर मी अडकेन. त्यामुळे ती चैतन्याकडे पाहायला लागते. त्यावरती आता मात्र इकडे जज साहेब म्हणतात, जे काही खरं खरं असेल ते तुम्ही सांगून टाका, उगाचच कोर्टाचा वेळ वाया घालवू नका. त्यावरती आता मात्र अर्जुन सांगतो, माझ्याकडे एक खूप मोठा साक्षीदार आहे ज्याची साक्ष रविराज किल्लेदार यांनी मागच्या वेळेला घेतली होती. रविराज किल्लेदार यांनी साक्ष घेतली होती, पण या साक्षीमध्ये काही गडबडी झालेल्या आहेत आणि त्याच गडबडी सुधारण्याची मला संधी मिळावी असं म्हटल्यावरती शिवानीला बोलवलं जातं. शिवानीला कोर्टामध्ये बघून साक्षी तीन ताड उडते. हिला तर आपण बंद करून ठेवलं होतं रूममध्ये, मग ही इथे आली तरी कशी? तिला जबरदस्त धक्काच बसतो. आता शिवानी कोर्टासमोर येते. शिवानी कोर्टासमोर आल्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, त्या दिवशी तुम्ही साक्ष दिली होतीत की तुम्हाला त्या मोकळ्या मैदानावरती ह्या सापडल्या होत्या, मग नक्की काय घडलं होतं? शिवानी म्हणते, ॲक्च्युली मला कुणीही दिसलं नव्हतं मोकळ्या मैदानावरती, मी त्या रात्री तिकडे गेलेच नव्हते, हे सगळं मला धमकवून करण्यात आलेलं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, धमकवून? कुणी धमकवलं होतं तुम्हाला? मग शिवानी सगळं सांगते, माझ्या आईला ओलीस धरून माझ्या आईला मारण्याची धमकी देऊन हे सगळं घडवून आणण्यात आलं होतं आणि या सगळ्यामध्ये मला खूप मानसिक त्रास झाला. पण आत्ता मला समजलेलं आहे की माझं खोटं बोलणं कुणाच्या तरी जीवावरती बेतू शकतं आणि म्हणून म्हणून मी खरं बोलण्याचा निर्णय घेतलेला आहे. अर्जुन म्हणतो, पक्का तुम्ही खरं सांगताय आत्ता? यावरती शिवानी सांगते, हो, आणि खरं सांगू का तर त्या रात्रीना मी माझ्या एका मैत्रिणीकडे होते, मी कुठेही बाहेर गेले नव्हते. तुम्ही जर हवी शकता तर मैत्रिणीला विचारू शकता किंवा मैत्रिणीच्या घराच्या बाहेरचे CCTV footage त्या तारखेचे चेक करू शकता. मला धमकी दिल्यामुळे मी हे सगळं केलंय. आता मात्र कोर्टासमोर सगळं सत्य उलगडलेलं असतं आणि रविराज म्हणतात, मग मागच्या वेळेला मी तुम्हाला विचारलं ती साक्ष खोटी होती का? यावरती मग मात्र ती सांगते, हो, ती साक्ष खोटी होती, मी एका विशिष्ट दबावाखाली होते माझ्या आईच्या ह्याच्यामुळे आणि म्हणून हे सगळं घडलं.
फायनली कोर्टासमोर आता मात्र खूप मोठं सत्य उलगडलेलं असतं. कोर्टासमोर सत्य उलगडतं आणि ते म्हणजे शिवानीचं सत्य. स्वतः शिवानीने साक्ष काढलेली असते आणि त्यानंतर इकडे आता चैतन्यने जे रेकॉर्ड केलेलं असतं ते सुद्धा रेकॉर्डिंग म्हणजे आता साक्षीने सांगितलेलं असतं की मी त्या रात्री तिकडे गेलेच नव्हते. हे सगळं सत्य आता मात्र सगळ्यांच्या समोर येतं आणि या सत्यामुळे आता साक्षीचा पर्दाफाश होतो आणि स्वतः चैतन्यने आपलं रेकॉर्डिंग कोर्टासमोर आणलंय म्हटल्यावरती साक्षीला आता जबरदस्त धक्काच बसतो आणि साक्षी आता गडबडते. साक्षी गडबडते आणि विचार करते, या चैतन्यने मला अडकवलेलं आहे. आता मात्र खूप मोठी बातमी असते की साक्षीला जेल झालेली असते, तिला चैतन्यने आपल्याला अडकवले हे सुद्धा कळलेलं असतं. या सगळ्यामुळे आता मात्र साक्षी खूप गडबडते, जेलमध्ये जाते. शिवानीने सत्य सांगितलेलं असतं. आता मधुभाऊंना जामीन मिळणार का आणि या सगळ्यामध्ये अर्जुनचे प्रयत्न सफल होणार का, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.